नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पालकाचा एक नवीन असा पदार्थ बनवणार आहोत. मुलं पालक खायला किंवा पालकाची भाजी खायला कंटाळा करतात. मुलांना अशा पालेभाज्या खायला आवडत नाहीत. तर जर आपण त्यांना वेगळ्या पद्धतीने बनवून दिलं तर ते आवडीने खातात. तर मी आज अशाच एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे की जे मुलं आवडीने खातील हा पदार्थ. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण रेसिपी सुरुवात करण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी धने, जिरे, लसण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला मिक्सरला बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण थोडेसे तीळ घालणार आहोत. तर तिळामुळे या पदार्थाला आणखीच छान अशी चव येते. आणि आपण यामध्ये थोडासा अर्धा चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे. हिंगामुळे सुद्धा या पदार्थाला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता इथे मिरचीचं वाटण जे आता आपण वाटलं होतं तर ते घालायचं आहे. सगळं असं घालून आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पूर्ण बॅटर असं चांगलं मिक्स असं करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. एकदम जर पाणी घातलं तर हे बॅटर पातळ पण होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला या पिठाचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवूया. मी इथे पालक घेतलेला आहे. हे पहा, तर पालकाला आपल्याला चांगलं असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आपल्याला पालकाचे फक्त पानच घ्यायचे आहेत. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि पालकाचे पानं आपल्याला या पिठामध्ये घालायचे आहेत आणि एक एक असं तेलामध्ये सोडायचे आहेत. कमी गॅसवरती हे पानं आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारचे पानं आपण जर मुलांना तळून दिले तर ते आवडीने खातात, त्यांना वेगळं असं काहीतरी खायला मिळतं आणि त्यांना लक्षात पण येणार नाही की तुम्ही त्यांना पालकाचे पानं अशा पद्धतीने बनवून दिलेत किंवा तळून दिले आहेत. ते आवडीने खातील. तर याला 2 ते 3 मिनटं छान असं तळून द्यायचं आहे. लाल रंग होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, तर अशा पद्धतीने मी इथे सर्व पानं तळून घेतलेले आहेत. तर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुमची पण मुले आवडीने खातील हा पदार्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच तुमच्याच आवडत्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.